एक चिंतन. बटाट्याची चाळ. लेखक पु. ल. देशपांडे. बटाट्याची चाळ अजून उभीच आहे. ऊन खात, पाऊस पचवीत, समोरच्या नवनवीन इमारतींना तोंड देत उभी आहे. खिडक्यांचे आणि कठड्यांचे लाकडी गज अर्ध्याहून अधिक उडाले आहेत. जिने आपली पायरी सोडून वागायला लागले आहेत. भल्याभल्यांचे पाय इथे घसरू लागले आहेत. भिंतींचे पोपडे उडाले आहेत. रंग तर कित्येक वर्षांपूर्वी उडाला. खूपच वर्षं झाली त्याला. आज जो रंग भिंतींना दिसतो ती छटा कुठल्याही डब्यातून येणाऱ्या रंगाची नाही. हा अनेक वर्षं अनेकांनी पुसलेल्या बोटातून, टेकलेल्या डोक्यातून, धुरातून तयार झालेला रंग आहे. ओळखू येण्यासारखा रंग होता तो फार जुना काळ. फार फार जुना. त्यावेळी मुंबईची रहदारी कोणालाही धक्के न देता हलत होती. अधिक लफ्फेबाज मंडळी व्हिक्टोरियातून जात येत. मोटारी मोजक्याच होत्या. त्यांनाही दोन्ही बाजूंना चकचकीत पितळी कंदील होते. त्यामुळे त्या खानदान सोडलेल्या उनाड थिल्लर पोरींसारख्या हुंदडत नव्हत्या. व्हिक्टोरियाच्या घोड्यांची मने न दुखवतील अशा बेताच्या वेगाने त्या धावायच्या. मुंबईतील करती माणसे त्यावेळी हंगेरियन टोप्या घालायची, नाहीतर चौकड्यांचे रुमाल बांधायची. वकिलांना पगड्या घ्यायची ऐपत होती आणि डॉक्टर लोक भक्कम आकाराची फेल्ट हॅट घालायचे. माणसे एकतर म्हातारपणामुळे मरायची किंवा प्लेग, दैवी कॉलरा यासारख्या मातब्बर रोगांपुढे मान टाकायची. इन्फ्लुएन्झादेखील जरा अधिक ताकदीचा होता. तात्पर्य, तो काळ काळ म्हणून घ्यायच्या लायकीचा होता. देशभर पारतंत्र्याचे वारे खेळत होते. पुढारी संख्येने बेताचेच होते. करमणुकीच्या कार्यक्रमांना सांस्कृतिक कार्यक्रम म्हणत नसत. नाटक, नाच, नायकिणीचे गाणे असे ठसठशीत शब्दप्रयोग होते आणि असल्या गोष्टींशी संबंधित असणाऱ्यांना वस्तीच्या अलीकडे ओढण्याचा आग्रह नव्हता. नाटकातले नट तोंडाला रंग लावल्याशिवाय बोलत नसत आणि गाणारी मंडळी केवळ तबला-तंबोऱ्याच्या आधारावर जगायची. संगीत तिथूनच फुलत होते. परिषदा नव्हत्या आणि चर्चा नव्हत्या. दिवसा मिळणाऱ्या प्रतिष्ठेशी ह्या रात्री जागवणाऱ्या मंडळींना कर्तव्य नव्हते. चांगली उन्हे पायाशी लोळेपर्यंत कुशी बदलत, रात्रीच्या सुरांची मस्ती वाढवीत ही मंडळी पडलेली असे. साहित्याचा बाजार भरलाच नव्हता. फुटकळ विक्रीची दुकाने होती. अजून पेठ तयार झाली नव्हती. कुठेतरी दोन-पाच पाले ठोकलेली होती. त्यात समर्थांचे श्लोक छैल बटाऊ मोहनेला टेकून उभे असत आणि ठकसेन राजपुत्राच्या खांद्यावर मान टाकून शनिमाहात्म्य विसावलेले दिसे. कथा-कहाण्या सरळ होत्या. कुणाचे तरी भले व्हायचे नाही तर निसंतान व्हायचे. वायफळ शब्दांचे मुनगे साहित्यात घुसले नव्हते. जे काही तिथे घडायचे ते दांडीवर टाकलेल्या राजापुरी पंचाइतके स्वच्छ, बिनसुरकुतलेले आणि देशी.
कथानायक आणि नायिका सद्गुणी असत. नायकाने नायिकेला पाहिले की तिच्याशी लग्न करावे असा एक साधा सरळ, कुठल्याही निरोगी पुरुषाला येणारा विचार त्याच्या मनात येई आणि मग कथालेखक उगीच त्या दोघांना इकडून तिकडून हिंडवून शेवटी त्यांचे लग्न जमवीत. मग प्रिय वाचक नावाच्या गृहस्थाला बरे वाटे. प्रिय वाचकाचे मागणे त्याहून लई नसायचे. झोपेपुरते त्याला एखादे पुस्तक लागायचे. कुठल्याही सद्गुणी माधवाचे आणि सुंदर व शालीन मालतीचे लग्न झाले आणि ती सुखाने नांदू लागली की तो निद्रादेवीच्या राज्यात जायचा. निद्रादेवीची वगैरे त्यावेळी राज्ये होती. पुढे ती खालसा झाली. हा सारा काळ आता गेला. पण बटाट्याच्या चाळीने पाहिलेला हा काळ आहे. बटाट्याच्या चाळीचा रंगदेखील त्या काळाबरोबरच उडत गेला. त्यावेळी सफेती म्हणत रंगाला. रंगसंगती जन्माला आली नव्हती. रंगसफेतीचा तो काळ. तिच्या आयुष्यात मुद्दाम म्हणून दिलेले दोनच रंग. एक मूळचा चुना फासला होता तो आणि पहिल्या महायुद्धात इंग्रजांचा जय झाला तेव्हा मालकांनी तिला पिवळी केली तो. खिडक्या कठड्यांना मात्र जे एकदा मद्रासी तपकिरीच्या रंगाचे लिंपण बसले ते कायमचे. त्यानंतर मग चुन्याची बोटे पुसून अगर पानाच्या पिचकाऱ्या टाकून मंडईंनी जी काही रंगोटी केली ती निराळी. बटाट्याच्या चाळीच्या आठवणी सांगायच्या म्हणजे पहिल्या कायदेभंगाच्या चळवळीत चाळीचे कठडे भंगायला सुरुवात झाली. बेचाळीसच्या चळवळीत आणि काही होळ्या मिळून लाकडी गज उडाले आणि खिडक्या उघड्या पडल्या. दुसऱ्या महायुद्धात ब्लॅकआऊटचे निमित्त होऊन जिन्यातले आणि गॅलरीतले दिवे गेले ते पुन्हा आलेच नाहीत. प्रजासत्ताक दिनाच्या रोषणाईला चाळीतील मंडळी कोर्टात जाऊन वर्षभराचे दिवे एकदम पाहून घेतात. कठडे गेले, दिवे गेले, फरशी उखडत चालली आहे. भिंतीवर आतल्या बाजूला दुधाचे हिशेब आणि बाहेर कोळशाच्या आणि खडूच्या साहाय्याने काढलेली चाइल्ड आर्ट. मुख्यतः ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत नुसत्या रेघा किंवा क्वचित खिळ्यांनी लांब फराटे ओढलेले आहेत. काही ठिकाणी कोणीतरी दुष्ट आणि डुक्कर असल्याविषयीचा उल्लेख आहे. दुसऱ्या मजल्यावर जिन्याच्या एका खांबावर नाना कर्झन आहे असा खिळ्याने लाकडात कोरलेला एक उल्लेख आढळतो. त्यावरून ही चाळ कर्झनच्या काळात उभी राहिली असावी असाही कोणी तर्क बांधील. त्याखेरीज जागोजागी खिळ्यांनी भिंतीला कोरलेला उगवता सूर्य आणि उडते कावळे यांच्या चित्रामुळे इथे आगळी शोभा आली आहे. शौचकूपातल्या भिंतीवर मात्र अगदी अलीकडेच खजुराहोच्या चित्रकलेला खाली पाहायला लावणारी चित्रे दिसू लागली आहेत. पूर्वी केवळ पानांच्या पिचकाऱ्यातून काही अभावित आकृती निर्माण होत, परंतु ही अतिप्राचीन धर्तीची चित्रे ही चाळीतल्या अतिअर्वाचीन मंडळींची देणगी आहे असे म्हणतात. बाकी एरवी बटाट्याची चाळ आयुष्यभर ओकीबोकीच राहिली.
उगीच दसरा दिवाळीला चार सहा पणत्या, झेंडूची तोरणे आणि आंब्यांचे टहाळे सोडले तर चाळींवर बाकी सौंदर्याचे संस्कार जवळजवळ नाहीतच. क्वचित कुणी गॅलरीत रांगोळीही घालत असत, पण ती घालून होण्यापूर्वीच येणाऱ्या जाणाऱ्यांच्या पावलांनी गॅलरीभर व्हायची. नव्या नवऱ्या चार दिवस आपापल्या परीने खोल्यांची दारे आणि खिडक्या सजवायच्या, पण वर्षभरातच दुपटी वाळवायला पुढला कठडा लागायचा आणि मग पाळण्यातली मंडळी जमिनीवर झोपायच्या वयाची झाली की गादयाही वाळत कठड्यावर पडायच्या. अंगाखांद्यावर शोभेची लेणी पडली नसली तरी चाळ मात्र सदैव राहिली नांदती गाजती. साथीच्या आणि लढाईच्या दिवसात आसपासच्या चाळी ओस पडल्या, पण बटाट्याची चाळ तशी होती. ढीम लागू दिला नाही इथल्या माणसांनी प्लेगाला आणि जर्मन जपान्यांना. चाळीला वाऱ्या उजेडाचे वावडे. मधल्या चौकात चाळीची सारी घाण साचते. डास आहेत, ढेकूण आहेत, पिसवा आहेत, पण माणसे पतवंडांना मांडीवर खेळवून गेली. मलेरियात कुडकुडली, प्लेगात गाठी उठल्या, देवी आल्या, पण साठीच्या आतले काही कुणी कुणाच्या खांद्यावरून गेले नाही. चाळीचा चिवटपणा दिसामासांनी चाळकऱ्यांसोबत देखील उतरला. चाळीतल्या डासांची नाही म्हटले तरी हजारावी पिढी असेल, पण मच्छरदाणी ही वस्तू चाळीत नव्हती. मच्छरदाण्या आल्या त्या बिऱ्हाडातल्या पोरी कारकुनी करायला लागल्या तेव्हापासून. एरवी माणसे उघड्यावर झोपली. टेबलांवरचे पंखे, भिंतींवरचे आरसे, एकसारखे एक चहाचे कप आणि बशा, बायकांच्या छत्र्या, मखमली चपला, मनीबॅगा असल्या गोष्टी चाळीत आल्या त्या पुरुषांच्या पगारातून नाही, मुलींच्या पगारातून. एवढ्या एवढ्याशा चिमुरड्या ठिकऱ्या खेळून गॅलरीच्या लाद्या उखडून काढणाऱ्या कार्ट्या चाकरमान्या झाल्या. जन्म गेला त्यांचा इथे आणि अशाच हुंदडत आणि कारकुनी करत राहिल्या तर उरलेला जन्म इथेच जाईल. पण चाळीची लाज वाटते त्यांना. मैत्रिणींना कधी कधी चहाला बोलवतात आणि ओनरशिपचा ब्लॉक शोधण्याच्या गोष्टी बोलतात.